नमस्कार मैत्रिणींनो, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं manisha's voice या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, या लेखात आम्ही तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती दिली आहे. आपल्या घरात सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वयंपाकघर आहे. घरातील सगळ्या सदस्यासाठी जेवणाचे पदार्थ बनवले जाते. स्वयंपाकघरात बनवलेल्या जिन्नसामुळे घरातील सर्व सदस्यांना शक्ती मिळते. स्वयंपाकघरामध्ये अन्नधान्याच्या रूपात अन्नपूर्णा आणि लक्ष्मी देवी वास करतात. पाण्याच्या रूपात जलदेव आणि वरुणदेव वास करतात. हवेमध्ये वायुदेव आणि अग्नीच्या रूपात अग्निदेव वास करतात. हे सारे देव एकत्र होऊन स्वयंपाकघरात वास करतात. त्यामुळे स्वयंपाकघर हे मंदिर आहे. या लेखात स्वयंपाकघरामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत याबद्दल जाणून घेऊ. याचा उपयोग करून पहा. स्वयंपाकघरात या गोष्टींचा साठा नेहमी करून ठेवा. या गोष्टी संपल्या की घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येते. अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरामध्ये तणाव निर्माण होतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी कोणत्या गोष्टी स्वयंपाकघरात असल्या पाहिजे त्याबद्दल जाणून घेऊ. ही गोष्ट जरी संपत आली असली तरी बाजारातून विकत आणून त्या स्वयंपाकघरात ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होते. त्यातील पहिली वस्तू हळद आहे. हळद प्रत्येक व्यक्तीच्या घरात असते. हळदीमुळे पदार्थांना वास आणि चव येते. हळदीला खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. देवतांच्या पूजेसाठी हळदीचा वापर केला पाहिजे. त्यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्यामुळे स्वयंपाकघरात हळदीचा साठा असणे खूप गरजेचे आहे. हळद एक आयुर्वेदिक औषध आहे. हळदीला ज्योतिषशास्त्रामध्ये देखील आदराचे स्थान आहे. पिवळ्या रंगाच्या हळदीवर गुरुचा प्रभाव असतो. कुंडलीतील गुरुग्रह कमजोर असल्यास अशा व्यक्तींनी हळदीपासून करण्याचे विविध उपाय आहेत. लग्न कार्यात देखील हळद खूप महत्त्वाचे कार्य आहे. त्यामुळे हे शुभ असून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हळद पवित्र खूप आहे. दुसरी म्हणजे मीठ. ही वस्तू घरात महत्त्वाची आहे. मीठ हे जेवणामध्ये चव आणण्याचे महत्त्वाचे कार्य करते. मीठ घरामध्ये सुख आणि समाधान आणण्याचे कार्य करते. मीठ हे नकारात्मक गोष्टींना शोषून घेते. त्यासाठी नजर काढण्यासाठी मिठाचा वापर करतात.
आपल्या पूर्वजांना फार पूर्वीपासून माहीत आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी मोठे खडे मीठ होते. ते आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने घराच्या कानाकोपऱ्यातून हात फिरवत असे. त्यामुळे घरातील जीवजंतू, नकारात्मक ऊर्जा मिठामुळे नष्ट होते. तुम्ही देखील आठवड्यातून एकदा फरशी पुसताना पाण्यात मीठ टाकून पुसू शकता. त्यामुळे वाईट शक्ती निघून जाते. वास्तुदोष असेल एका बाउलमध्ये मीठ भरून ठेवावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते. मीठ हे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे मीठ नेहमी घरी भरून असले पाहिजे. तिसरी वस्तू म्हणजे तांदूळ ही आहे. स्वयंपाकघरामध्ये ही वस्तू असली पाहिजे. जेवणासोबत देवतांच्या पूजेसाठी तांदूळ वापरले जाते. तांदूळ म्हणजे अक्षदा असून ते अखंड असे आहेत. तांदूळ नसेल जेवणासोबत देवतांची पूजा देखील अपूर्ण होते. पूजेसाठी तांदूळ वापरल्यास देवता आपल्यावर प्रसन्न राहते. प्रत्येक शुभ करतो तांदूळ वापरले जाते. लग्न कार्यात वधू आणि वराच्या डोक्यावर अक्षदा आशीर्वाद म्हणून टाकल्या जातात. त्यामुळे घरात नेहमी तांदूळ भरलेले असल्यास लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी आपल्यावर प्रसन्न राहते. तांदूळ संपल्यास दारिद्र्य येते. पुढील वस्तू म्हणजे लवंगा, काळी मिरी, काळी राई ह्या तिन्ही वस्तू घरामध्ये येणाऱ्या वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात. त्यासोबत हे खूप आयुर्वेदिक औषध देखील आहेत. घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचे काम करतात. यामुळे राहू आणि केतूच्या वाईट प्रभावाचा बचाव होतो. या तिन्ही जिन्नस स्वयंपाकघरात असल्या पाहिजे. या वस्तू नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचे कार्य करतात. वरील दिलेल्या गोष्टी तुमच्या घरात असायला हव्यात, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी एकत्र वास करतात. स्वयंपाकघरामध्ये या गोष्टी असू नये, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण होते. या गोष्टी नकारात्मक गोष्टींना आकर्षित करण्यासाठी मदत करतात. त्यासाठी आपण खूप सावध राहिले पाहिजे. घरामध्ये शिळे अन्न, उघडे राहिलेले अन्न घरामध्ये तसेच ठेवू नये, लगेच घराबाहेर काढावे. फार काळ मळून ठेवलेले कणिक घरात ठेवू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. काही स्त्रियांना सवय असते, एक दिवस अगोदर कणिक मळून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी कधीही वापरू नये, कारण भिजलेले कणिक म्हणजे पिंडदानाचा गोळा तयार होतो. त्यामुळे भिजलेले कणिक दुसऱ्या दिवशी वापरू नये. किडलेल्या धान्याचा साठा घरात करून ठेवू नये. धान्य वेळोवेळी स्वच्छ करावे. खराब झालेली भाजी, अन्नपदार्थ घरामध्ये ठेवू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. shreeswamisamarth.